SANGLI जिल्ह्यात पुन्हा पावसाचा जोर, पुराची धास्ती कायम, कोयनेतून बावन्न हजार शंभर क्युसेकने विसर्ग. SANGLI, वारणा, चांदोली आणि कोयना धरण क्षेत्रासह जिल्ह्यात पुन्हा पावसाचा जोर वाढल्यामुळे शुक्रवारी सकाळपासून कोयना धरणातून बावन्न हजार शंभर क्युसेकने विसर्ग सुरू झाला आहे आणि त्यामुळे शनिवारी कृष्णा नदीची पाणीपातळी दोन ते तीन फुटांपर्यंत वाढण्याची शक्यता आहे. कृष्णा वारणा नदीकाठच्या गावांमध्ये पुराची धास्ती कायम आहे. कृष्णा नदीच्या आयर्विन पूल येथील पाणीपातळी शुक्रवारी सायंकाळी पाच वाजता एकोणचाळीस फूट नऊ इंच आहे. शुक्रवारी सकाळी नऊ वाजल्यापासून कोयना धरणातून दहा हजार क्युसेक विसर्ग वाढवलेला आहे आणि त्यामुळे कोयनेतून बावन्न हजार शंभर क्युसेकने विसर्ग सुरू आहे. भारतीय हवामान खात्याने सातारा जिल्ह्याकरिता रेड आणि ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. त्यामुळे सध्या नदीची पाणीपातळी कमी होत असली तरी धरण आणि मुक्त पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस सुरू आहे. पाण्याची आवक वाढल्यामुळे कोयना आणि इतर धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू असल्यामुळे कृष्णा नदीच्या आयर्विन पूल येथे पाणी पातळीमध्ये दोन ते तीन फूट वाढ होण्याची शक्यता आहे, असे पाटबंधारे विभागाने सांगितलं आहे. वारणा धरण क्षेत्रात संततधार पाऊस सुरू आहे. शिराळा तालुक्यात सुद्धा पावसाचा जोर कायम असल्यामुळे वारणा नदी दुथडी भरून वाहत आहे. पाऊस आणि धरणातील विसर्ग लक्षात घेतल्यास वारणा कृष्णा नदीकाठच्या गावांना पुराचा धोका कायम आहे. SANGLI मिरज शहरासह जिल्ह्यातील पाच हजार एकशे पंचेचाळीस लोकांचे आणि पाच हजार एक पाचशे चौदा जनावरांचे स्थलांतर केले आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.